नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे तिळगुळाचे लाडू बनवत आहे. त्यासाठी मी इथे दोन वाट्या सफेद तीळ स्वच्छ करून मंद आचेवर भाजून घेत आहे. तर बघा, इथे मी तिळगुळाचे पाकातले लाडू बनवत आहे आणि ते कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी पाच ते सहा मिनिट तीळ चांगले खरपूस असे भाजून घेतलेले आहे आणि त्यानंतर एका ताटामध्ये काढून घेते थंड होण्यासाठी. त्यानंतर परत आपल्याला त्याच कढईमध्ये गॅसवरती पुन्हा दोन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने तीळ घेतलेले त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या चिकीचा गूळ घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित हलवत आपल्याला तो गूळ वितळून घ्यायचा आहे. तर इथे बघा, गूळ वितळण्यासाठी तुम्ही पाणी घालू शकता किंवा एक चमचा तूपही घालू शकता किंवा पाणी आणि तूपही एकत्र घालू शकता. तुपाने थोडीशी लाडवांना चकाकी येते, त्यासाठी तुपाचा थोडासा वापर करायचा, अर्धासा एक चमचा फक्त. आणि सतत हलवत आपल्याला असं पाक बनवायचा आहे आणि मंद आचेवरच बनवायचा आहे. जर जास्त मोठ्या फ्लेमवर जर बनवला तर गूळ करपण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला गॅस थोडासा कमीच ठेवून आपल्याला इथे पाक बनवून घ्यायचा आहे. चांगले एक दोन उकळी काढून घ्यायची पाकाला आणि त्यानंतर आपल्याला ह्या पाकामध्ये जे आपण भाजलेले तीळ आहे ते सर्व घालून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने सर्व आपल्याला असं हलवत हलवत पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक वाटीमध्ये पाणी घेऊन हे मिश्रण थोडंसं पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि असं त्याचा गोळा होतो का बघायचा आहे. तर बघा, इथे तुम्ही पाकही चेक केला तरी चालेल पाण्यामध्ये किंवा असं पूर्ण मिश्रण जरी केलं आणि हे बघा असं व्यवस्थित ते गोळा होतंय, म्हणजे याचा अर्थ आपलं हा पाक आणि हे तिळाचं जे मिश्रण आहे ते रेडी झालेलं आहे. तर बघा, असं व्यवस्थित आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, बघा किती छान त्याला असं म्हणजे कलर पण आलेला आहे.
आणि हे व्यवस्थित एका ताटामध्ये काढल्यानंतर आपल्याला हे जरासं गरम असतानाच ह्याचे लाडू वळायचे, पण थोडासा हात हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, कारण खूप गरम असतं, हाताला चटके लागण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडे काळजी घेऊनच आपल्याला हे लाडू वळायचे आहेत. बघा या पद्धतीने असे सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. बघा झाला की नाही सुंदर लाडू. तर या पद्धतीने आपल्याला असे लाडू बनवून घ्यायचे आणि असं जिथं जिथं थंड झालेलं आहे, ज्या म्हणजे वरतून वरतूनच आपल्याला ते थोडं काढून घ्यायचं आहे. पूर्णमध्ये असं खूप गरम असतं ते गुळाचं पाक, त्यासाठी आपल्याला असं थंड झालेलंच थोडं थोडं घेत आपल्याला सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने सर्व लाडू इथे मी वळून घेत आहे. बघा पौष्टिक असे लाडू इथे आपले बनवत आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा या पद्धतीने इथे मी सर्व लाडू आता बनवून घेत आहे. बघा व्यवस्थित असे मस्त म्हणजे खूप छान होतात हे लाडू. आणि गरम असतं त्यासाठी आपल्याला थोडं थोडं जरा असं थंड झालेलंच थोडं थोडं घेऊन आपल्याला हे लाडू बनवायचे आहेत. या पद्धतीने सर्व लाडू आपण बनवून घेत आहोत. बघा या पद्धतीने आपले सर्व लाडू तयार झालेले आहे. अशा पद्धतीने आपण म्हणजे असा छोटा मोठा बिझनेसही करू शकतो आपण या लाडूंचा. तर बघा इथे तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहे. आवडले की नाही लाडू ते मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.